गावात कॅटफूड मिळत नाही म्हणून मुलांनी बघा ऑनलाईन कॅटफूड मागवलंय. आता काय बंडू बबडीची मजा. सरलं बाबांनो 2024. आता येणाऱ्या वर्षाचं स्वागत करायसाठी आमची पण घराची आवरावर चालू होती. मुलाला आंघोळ करायची होती. बंडू बघा कसा लगेच अंगावर चढला. आमचे बंडू बबडी लहान असते ना, बघा कशी गादी फाडून टाकलेली आहे. त्याच्यावर पण एक व्हिडिओ बनवलेला आहे बरं का मी. इडलीच्या पोस्टवर बऱ्याच महिलांनी मला कमेंट्स केलेले आहे, ताई चटण्यांची, डोसा, पेपर डोसा याची रेसिपी द्या, म्हणून माझी चालली होती आता तयारी. मुलाने बाथरूममधूनच आवाज दिला, मम्मी 1 किलो कांदा काप आणि तो तळून घे. 31ची पार्टी करायची होती मळ्यात आणि त्याची तयारी करायची होती गावात. मी लागले कांदा तळायला, तोपर्यंत तो पण चिकन घेऊन आला. एकीकडं कांदा तळायचं काम चालू होतं आणि दुसऱ्या गॅसवर इकडं खोबऱ्याची चटणीची फोडणी द्यायची तयारी चालू होती माझी. मुलगा चिकन धुत होता. म्हणलं चला आता लसूण तरी सोलून घ्यावं, पण जागेच्या अभावी मला तिथं लसूणच सोलता येईना. मुलाची चालली आरडाओरड, मम्मी अगं ते कांदा लसूण पेस्ट बनवून दे ना मला. त्याचं चाललंय बघा हे सगळे मसाले मिसाले काय काय टाकू राहिला काय माहिती, पण तो बिर्याणी म्हणजे एक नंबर करतो बरं का. बिर्याणीची पोस्ट मी लिहिणार आहे, पण व्हिडिओ मला जमणार नाही, कारण चिकन गावात मॅरिनेट केलंय आणि बिर्याणी मात्र मळ्यात बनवायची, ती पण चुलीवर. आता आलं लसणाची पेस्ट करून त्याच्यामध्ये मिक्स करायला मुलांनी मला सांगितलं आणि तो गेला नगरला. शेवटी नाविलाजाने का होईना पण त्याच्यामध्ये आलं लसूण टाकून ते सगळं मिक्स करून झाकून ठेवलं. आता पसारा बघा किती पडलेला आहे. मग काय असं पटापटा पटापटा आवरून घेतला सगळा पसारा, घरं बिरं झाडून झुडून 15 मिनिटात सगळं चकाचक केलं. याच्या बिर्याणीच्या नादात माझा डोसा राहिला आणि उत्तप्पा राहिला आणि पेपर डोसा पण राहिला. नुसतं चिकन मॅरिनेट करायला आणि कांदा तळता तळता आमच्या बंडू बबडीने दोन दोन फटके खाल्ले. मॅरिनेट केलेलं चिकनचं पातेलं, तळलेला कांदा आणि आलं लसणाची पेस्ट ठेवून दिली. आता मी करते डोसा आणि बटाट्याची चटणी. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ लाईक करा बरं.